दरम्यान आणखीन एक महत्वाची बातमी समोर येते मंत्री गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये वादावादी आहे कोण एकनाथ खडसे असा सवाल गिरीश महाजनांनी विचारला महाजन एक सुसंस्कृत आणि जगविख्यात माणूस असं एकनाथ खडसे म्हणाले या दोघांमध्ये पुन्हा एकदा शाब्दिक चकमक आपल्याला पाहायला मिळते

विख्यात आहे आणि मी एक लहान माणूस आहे त्यामुळे मला फारसे लोक महाराष्ट्रामध्ये ओळखत नाही स्वाभाविकता त्यांनी हे म्हटलं असेल आणि त्यामुळे अशा महान व्यक्ती ज्यावेळेस बोलतात जे समर्था घरचे असतात तर त्यांच्या बोलण्याला फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही